या पद्धतीचा बघा आज आपण ड्रेस बघणार आहोत. तर हा रेग्युलर ड्रेस पीस असतो ना, त्याच्यातून आपण बनवलेला आहे. तर याला घेरसुद्धा बघा किती छान आलेला आहे आणि हा फक्त दोन मीटर कपड्यात कटिंग झालेला आहे.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा आज आपण जो दोन मीटर आपण कपडा म्हणजे ड्रेस पीस जो विकत घेतो त्याच्यातून मी आज तुम्हाला अम्ब्रेला कट कुर्ती कशी कटिंग आणि स्टिचिंग करायची ते दाखवणार आहे. तर हा बघा हा ड्रेस पीस आहे, तर त्याच्यावरची ही ओढणी आहे. या पद्धतीचा बघा आपल्याला ड्रेस पीस येतो. त्याच्यातून जास्ती करून लोक असे शिवतात, पण आपण अम्ब्रेला टाईप कुर्ती शिवणार आहोत. तर हा ड्रेस पीस आहे बघा या पद्धतीने, आणि याच्यातच हे पायजमाला सुद्धा कपडा दिलेला असतो. तर पायजमाचा कपडा आपण बाजूला ठेवूया. आणि हा बघा हा असा दोन मीटर कपडा असतो आपल्याकडे. तर हा या पद्धतीने आहे, वरती जॉईंट आहे. इथं बघा मध्यभागी आपल्याला गळ्याला लावण्यासाठी अशी लेस दिलेली असते, तर ही आपण काढून घ्यायची आहे. आणि याच पद्धतीने बघा खाली बॉटमला सुद्धा एक लावायला लेस दिलेली असते, ती सुद्धा आपण काढून घ्यायची आहे. तर या पद्धतीने बघा ही आपण खालची बॉटमची आणि वरील जी गळ्याची असते ती लेस काढून घेतलेली आहे, याचा आपण उपयोग पुन्हा करणार आहोत. तर ही बाजूला ठेवूया. आणि आता हा आपला बघा या पद्धतीचा कपडा आहे. तर आपल्याला याला बघा हा लांबीमध्ये आहे, तर आपल्याला लांबीमध्येच फोल्ड करायचा आहे. या पद्धतीने हा आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. हा पूर्ण या पद्धतीने बघा लांबीत आपल्याला हा फोल्ड करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता या पद्धतीने मी फोल्ड केलेला आहे. हा लांबीतच आपण फोल्ड केलेला आहे या पद्धतीने बघू शकता. तर आपल्याला कटिंग करायला सुरुवात करायची आहे. तर ही जी बाजू आहे ही ओपन बाजू आहे आणि ही बंद बाजू आहे. तर बंद बाजूकडून आपल्याला माप टाकायला सुरुवात करायची आहे. तर इथं बघा आपली पूर्ण उंची जी आहे ती आहे एक्केचाळीस इंच. तर त्याच्यात आपण एक इंच शिलाई मार्जिनसाठी आणि खाली फोल्ड करण्यासाठी आपण दीड इंच ॲड करणार आहोत. म्हणजे आपली एक्केचाळीस इंच उंची आहे, त्याच्यात आपण दीड इंच ॲड करून इथं ही मार्किंग करून घ्यायची आहे. आता इथं आपण पूर्ण उंची अधिक दीड इंच मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला बघा इथं टाकायचं आहे शोल्डर. तर शोल्डर घेत आहे मी साडेसहा इंच, मार्किंग करून रेष मारून घ्यायची आहे. आर्महोल सुद्धा मी साडेसहा इंचच घेत आहे. तर चेस्ट आहे बघा छत्तीस इंच, छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ इंच, त्याच्यात आपण दोन इंच ॲड करणार आहोत आणि घ्यायचं आहे अकरा इंच. नऊ इंच आणि दोन इंच ॲड करायचं आहे त्याच्यात. अकरा इंचावरती इथं मी मार्किंग करून घेत आहे.
आता आपल्याला बघा कंबर उंची टाकायची आहे. तर कंबर उंची मी टाकत आहे चौदा इंच. लागलीच आपण सीट उंचीसुद्धा टाकून घ्यायची आहे. तर सीट उंची घेत आहे मी वीस इंच. आता कंबर कंबर उंचीवर आपण कमरेचा चौथा भाग अधिक दोन इंच घ्यायचा आहे. तर इथं कंबर आहे माझी अठ्ठावीस इंच, त्याचा चौथा भाग होतो सात इंच, त्याच्यात दोन इंच ॲड करून मी नऊ इंचावरती मार्किंग करून घेत आहे. आता इथं सीट घेर, सीट घेरचा सुद्धा चौथा भाग अधिक दोन इंच. तर सीट घेर आहे माझा छत्तीस इंच, छत्तीसचा चौथा भाग होतो नऊ इंच, त्याच्यात दोन इंच ॲड केल्यावर होतं अकरा इंच. तर मी इथं अकरा इंचावरती मार्किंग करून घेत आहे. आता हे तिन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर हे आपण जोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा अगोदर आपण पाठीमागचा भाग कटिंग करत आहे. हा डबल फोल्डच कपडा आहे, जो समोरील भाग आहे तो आपण वरच्या बाजूला कटिंग करणार आहोत. तर एक इंचावरती बघा मी बॅक आर्महोल ड्रॉ करत आहे. आता आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची आहे तीन इंच आणि तुम तुम्हाला गळा किती खोल हवा आहे त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर मी इथं घेत आहे चार इंच. हा बॉक्स आपण घ्यायचा आणि याला गोल असा आकार देऊन घ्यायचा. आता बघा ही वरची कटिंग झालेली आहे. आता आपल्याला खालच्या बाजूला बघा ही लाईन इथंपर्यंत आपल्याला जोडून घ्यायची आहे. बघा ही लाईन इथंपर्यंत जोडून घ्यायची आहे. जेवढा घेर आहे तेवढा घेर आपल्याला इथं घ्यायचा आहे. आणि या बाजूने बघा तीन इंच वरती यायचं आहे आणि तसा गोल आकार द्यायचा आहे, म्हणजे आपला हे जे कोणे आहेत ते बाहेर येणार नाहीत. आता आपल्याला ही आहे अशी कटिंग करून घ्यायची आहे. ही झाला आपला पाठीमागील भाग, हा आहे असा कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही ही जी कुर्ती आहे ती कटिंग झालेली आहे, म्हणजे पाठीमागील भाग कटिंग झालेला आहे. आता आपल्याला समोरील भाग बघा, हा आपण पाठीमागील भाग कटिंग केलेला आहे. आता समोरील भागासाठी हा जो वरचा कपडा आहे तो आपण यूज करणार आहोत. पण आपण कटिंग करताना ओपन बाजूकडून याची कटिंग करणार आहोत समोरील बाजूची बाजूची. तर इथं मी अंथरून घेत आहे राहिलेला कपडा. आणि आता आपल्याला हा जो पाठीमागील भाग आहे तो आहे असा कुठेपर्यंत बसतोय ॲडजस्ट करून आपल्याला हा ठेवायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी हा ॲडजस्ट करून ठेवलेला आहे. आणि इकडच्या बाजूला बघा अर्धा इंच मी शिलाईसाठी ठेवलेला आहे. तर आपण हा भाग आहे तसा कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही मी पा पाठीमागील भागाचं जसं आहे तसं ड्राफ्टिंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला जो गळ्याचा आकार असतो पुढच्या बाजूचा मुंड्याचा आकार आणि गळ्याचा आकार तो आपण देऊन घ्यायचा आहे. तर पाठीमागील भाग भाग आम्ही उचलून ठेवत आहे बाजूला. आता हा समोरील भाग बघा, ही इकडून ओपन साईड आहे.
गळा रुंदी तीन इंच आहे अशी आखून घ्यायची आणि समोरील गळा हा मी पाच इंचाचा घेत आहे. पाठीमागील गळा हा आपण चार इंचाचा घेतलेला आहे. इथं हा चौकोन आखून घ्यायचा आहे आणि याला सुद्धा गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण काय करायचं आहे बघा, आता आपल्याला बाही कटिंग करायची आहे. तर बाहीसाठी हे उरलेले जे कपडे आहेत त्याच्यातून आपण बाही कटिंग करू शकतो. तर हा मी इथं कपडा घेतलेला आहे. तर बघा इथं मी हे फोल्ड करून घेतलेलं आहे. बाहीची उंची मी घेत आहे चार इंच. आपल्याला बाही तयार पाहिजे आहे. त्याच्यात मी खाली एक इंच फोल्ड करायला आणि वरती अर्धा इंच फोल्ड करायला मी असं हे साडेपाच इंचावरती मार्किंग करत आहे. आणि आपण जो मुंडा आहे कुर्तीचा तो साडेसहा इंच घेतलेला, त्याच्यात आपण तीन इंच ॲड करायचं आहे. साडेसहाच साडेसात तीन इंच, एक दोन तीन साडेनऊ येते. इथून आपल्याला तीन इंच खाली मार्किंग करायचे आहे. इथून इकडं दीड इंच यायचं आहे. जे शिलाई मार्जिन घेतो ते दोन इंच मी शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला बाहीचा आकार हा देऊन घ्यायचा आहे. आता आपण ही बाही कटिंग करून घेऊयात. सॉरी, बॉटम इथं घ्यायचा राहिला. तर आपल्या बाहीचा बॉटम आहे दहा इंच, तर पाच इंच त्याच्या दोन इंच ॲड करायचं आहे. सात इंचावरती मार्किंग करायचे आहे आणि हा बॉटम इथं कटिंग करून घ्यायचा आहे. समोरील भागसुद्धा मुंड्याचा आकारसुद्धा आपण कटिंग केलेला आहे. आता आपण इथं मध्यभागावर खून लागली देऊन घेऊया. तर आपली बाही कटिंगसुद्धा झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्याला जे आपण हे दोन पीस कटिंग केलेले आहेत पाठीमागील भाग आणि पुढील भाग, तर त्याचा त्याला मी तुम्ही पूर्ण अस्तर लावायचं असेल तर तुम्ही पूर्ण अस्तर लावू शकता, पण मी सीट उंची आहे तिथपर्यंत हे अस्तर लावून घेणार आहे. तर मी याच्या आणि पुढचा भाग आणि पाठचा भाग याच्यात अस्तर कटिंग करून घेत आहे. तर इथं बघा मी हा पाठचा भाग हा समोरील भाग अस्तर कटिंग केलेला आहे. तर आता आपण शिलाई बघूया. तर अगोदर आपण पाठचा भाग हा बाजूला ठेवूया. अगोदर समोरील भाग आहे तो आपल्याला शिवून घ्यायचा आहे. तर अस्तर पण थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि जी आपण समोरील जो आपला ओपन भाग आहे हा तो अगोदर आपण कसा तयार करायचा आहे ते बघून घेऊया. तर ह्याला समोरासमोर ठेवायचं आहे. तर बघू शकता इथं मी पट्ट्या तयार केलेल्या आहेत, कापलेल्या आहेत. ही अडीच इंचाची आहे, तीन आहेत. तर या मी एकमेकांना जोडून घेणार आहे. आणि ही सुद्धा अस्तरच्या कपड्याची कटिंग करून घेतलेली आहे. आपण जसं ब्लाऊजला हुक आणि लूप लावण्यासाठी जशी पट्टी तयार करतो तसं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. या बाजूला आपल्याला ही अशी पट्टी जोडून आतल्या बाजूने फोल्ड करून घ्यायची आहे एकमेकांना जोडून. तसंच या पद्धतीने आपण बटन पट्टी लावतो त्या पद्धतीने आपल्याला खालून वर या पद्धतीने जोडून ही बाहेरच्या साईडून आपल्याला ही पट्टी अशी जोडून घ्यायची आहे. तर ह्या पट्ट्या आपण ह्याला आणि ह्याला जोडून घेऊया, मग तुम्हाला मी दाखवते. तर इथं बघा मी ही काचपट्टी तयार करून घेतलेली आहे आणि इथं बटन पट्टी तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, ही एकमेकांवर ठेवायची आहे आणि शोल्डरपासून आपल्याला तीस इंचावरती मार्किंग करायची आहे. बघा तीस इंचावरती मार्किंग करायची आहे आणि तीस इंचापर्यंत ही एकावर एक ठेवून अशी दोन्ही बाजूने टीप तीस इंचापर्यंत मारून घ्यायचा आहे आणि हा भाग आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर इथून इथंपर्यंत आपण शिलाई मारून घेऊया. इथं मी हे शिवून घेतलेलं आहे तीस इंचापर्यंत आणि इथं आपण ही स्लीट ठेवलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही ही शिवून घ्या. आता आपल्याला बघा काय करायचं आहे, हा जो आपण गळा मार्किंग केलेला आहे तो आपण अस्तरवरती मार्किंग करून घ्यायचा आहे. आता आपण इथं हा बघा कटिंग करून गळा घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यावरती हा गळा ठेवायचा आहे आणि याच्यावरती आपल्याला अशी टीप मारून हा गळा कटिंग करून आपल्याला हा गळा उलटा करून अस्तर आतमध्ये घेऊन हा गळा तयार करून घ्यायचा आहे. मी हा गळा जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला याला बघा कटिंग करून घ्यायचा आहे. तर हा गळा बघा आपण इथं कटिंग करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथं छोटं छोटं असं कट लावून घ्यायचे आहेत आणि आता हा अस्तरचा भाग आहे तो आतमध्ये आपण असा हा पलटी करून घ्यायचा आहे आणि याच्यावरून आपल्याला दापटीप मारून घ्यायची आहे.
तर इथं बघू शकता दाबटीप देऊन मी गळा तयार केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, जे आपली लेस म्हणजे ही वरील बटनाची आणि ही ही जी निघालेली होती ती आपण इथं जॉईंट करून घ्यायची आहे एकामेकांना. इथं अशी ही जॉईंट करायची आहे आणि ही जी आपण मधी जी हुकलूक पट्टी लावलेली आहे, शिलाई मारलेली आहे, त्याच्यावर आपण ही या पद्धतीने बघा स्टिच करून घ्यायची आहे. जिथंपर्यंत आपण ही शिलाई मारलेली आहे तिथंपर्यंत आपल्याला ही तीस इंचाची पट्टी लावून घ्यायची आहे या पद्धतीने. तर ही मी जोड तर या पद्धतीने बघा हा गळासुद्धा तयार केलेला आहे आणि ही पट्टीसुद्धा आपण इथंपर्यंत ही लावून घेतलेली आहे. तर या पद्धतीने बघा आपला समोरील भाग हा तयार झालेला आहे. आता आपण ज्या पद्धतीने हा गळा तयार केला अस्तर लावून उलटवून घेऊन त्याच पद्धतीने पाठीमागील भागसुद्धा तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं आपण हा पाठचा जो गळा आहे तो सुद्धा आपण तयार करून घेतलेला आहे. आता आपण काय करायचं आहे बघा, शोल्डर जोडून घ्यायचे आहे. तर हा पाठीमागील भाग, हा समोरील भाग एकमेकांवर असे सरळवर सरळ ठेवून आपण शोल्डर जोडून घ्यायचे आहे. इथे आपण शोल्डर जोडून घेऊया. त्याच पद्धतीने हे अस्तर आहे त्याला आपण ही अशी एक फोल्ड मारून डबल टिप मारून घ्यायची आहे, सॉरी फोल्ड करून ही शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही बाजूला, ह्यासुद्धा अस्तरला आणि यासुद्धा अस्तरला या पद्धतीने फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे आणि शोल्डर जोडून घेऊया. तर इथं बघू शकता हे शोल्डर मी जोडून घेतलेले आहेत या पद्धतीने बघा. आता जर एक्स्ट्रा एक्स्ट्राचा कपडा कुठं बाहीला वगैरे कमी येत अस कमी पडत असेल, कट करावा लागत असेल तर तो आपण कट करून घ्यायचा आहे. नीट अंथरून बघायचं आहे कुठं कमी जास्त होत आहे का नाही, हे कटिंग करून घ्यायचं आहे जे एक्स्ट्राच होत आहे ते. आता आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तर बाहीला बघा बॉटमला मी इथे हे डबल फोल्ड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही बाही इथं आणि ही बाही इथं ही बाही जोडून घ्यायची आहे. तर बघा इथं मी दोन्हीही बाही आहेत त्या जोडून घेतलेल्या आहेत. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, हा ड्रेस आहे तो उलटी उलटा करून घ्यायचा आहे आणि साईडने एक टिप मारून घ्यायची आहे. अर्धा इंच टिप मारून घेऊ शकता तुम्ही. ही पूर्ण खालीपर्यंत घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला जास्त कमी होतोय का कपडा ते कळेल, म्हणजे कट करून खालून सुद्धा फोल्ड मारता येईल. तर अगोदर आपण फिटिंग करून म्हणजे फिटिंगच्या बाजूला एक एक टिप मारून घेऊया. तर इथं बघा मी साईडनं शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला अगोदर काय करायचं आहे बघा, आपल्या इकडं कुठंही कपडा कमी जास्त झालेला नाही, बरोबर याच्यावर आलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला हा डबल फोल्ड करून किंवा तुम्ही पिको करून सुद्धा घेऊ शकता. या राऊंडला पूर्ण शिलाई मारायची आहे आणि इथं तुमच्या ज्या मापाचं फिटिंग असेल त्या मापाने तुम्ही फिटिंग टाकून घ्यायचं आहे कमरेपर्यंतच, इथपर्यंतच. ही सीट घेरची रेषा आहे, पण तुम्ही कमरेपर्यंत सीट घेरपर्यंत तुम्हाला वाटेल तिथपर्यंत तुम्ही फिटिंग करून घेऊ शकता. फिटिंग आणि साईडून शिलाई खालच्या साईडनं आपण मारून घ्यायची आहे. तर इथं बघा आता मी या फिटिंगच्या सुद्धा शिलाई मारून घेतलेली आहे आणि खालच्या बाजूने सुद्धा फोल्ड करून घेतलेला आहे. आता आपण याला सरळ करून बघूया हा ड्रेस कसा दिसत आहे. तर इथं तुम्ही बघू शकता हा ड्रेस आपला या पद्धतीने तयार झालेला आहे आणि दिसायला तर खूप सुंदर दिसत आहे. घातल्यावर सुद्धा याची फिटिंग व्यवस्थित बसते आणि हा घेरसुद्धा ए लाईन कुर्तीसारखाच येतो. तर या पद्धतीने बघा हा आपला ड्रेस तयार झालेला आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा आपण दोन मीटर कपड्यात म्हणजे आपला जो रेग्युलर ड्रेस पीस असतो त्या ड्रेस पीसमध्ये बनवला आहे असं कोणालाच वाटणार नाही, एवढा सुंदर हा ड्रेस तयार झालेला आहे. आणि आपण दोन मीटर कपड्यात चाळीस छातीपर्यंत हा असा ए लाईन कुर्ती घेरसारखा ही कुर्ती तयार करू शकतो फक्त दोन मीटर कपड्यात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.